डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे सहजीवन. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 19 जुलै 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारण आणि गुन्हेगारी यांचं जे सहजीवन आहे त्या सहजीवनाचा संबंध स्पष्ट करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे सहजीवन. गुन्हेगारी की राजकारण, गुन्हेगारी की राजकारण, सांगा कोण जास्त डर्टी आहे. गुन्हेगारी की राजकारण, सांगा कोण जास्त डर्टी आहे. आणि गुन्हेगारांनी व्यापलेली प्रत्येक पॉलिटिकल पार्टी आहे. गुन्हेगारांनी व्यापलेली प्रत्येक पॉलिटिकल पार्टी आहे, प्रत्येक पॉलिटिकल पार्टी आहे. जी नसेल त्या पार्टीची क्षमा मागून पहिलं कडवं पुन्हा एकदा. गुन्हेगारी की राजकारण, सांगा जास्त कोण डर्टी आहे. गुन्हेगारी की राजकारण, सांगा जास्त कोण डर्टी आहे. आणि गुन्हेगारीने व्यापलेली प्रत्येक पॉलिटिकल पार्टी आहे. गुन्हेगारीने व्यापलेली प्रत्येक पॉलिटिकल पार्टी आहे, प्रत्येक पॉलिटिकल पार्टी आहे. मग ही गुन्हेगारी राजकीय पक्षामध्ये कशी आहे, तिचं प्रमाण काय आहे, हे उलगडून दाखवणार सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कुणाकडे थोडी कमी आहे, कुणाकडे थोडी कमी आहे, कुणाकडे थोडी जादा आहे.
कुणाकडे थोडी कमी आहे, कुणाकडे थोडी जादा आहे, पक्षात या आणि पवित्र व्हा, प्रत्येक पार्टीचा वादा आहे. पक्षात या आणि पवित्र व्हा, प्रत्येक पार्टीचा वादा आहे, प्रत्येक पार्टीचा वादा आहे. सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. कुणाकडे थोडी कमी आहे, कुणाकडे थोडी जादा आहे. कुणाकडे थोडी कमी आहे, कुणाकडे थोडी जादा आहे, पक्षात या आणि पवित्र व्हा, प्रत्येक पार्टीचा वादा आहे. पक्षात या आणि पवित्र व्हा, प्रत्येक पार्टीचा वादा आहे, प्रत्येक पार्टीचा वादा आहे. हे सहजीवन का निर्माण होतं त्याचं कारण शोधणारी आणि त्यावरती भाष्य करणारी ही वात्रटिका आणि त्यावरती फोकस करणार सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. हात दाखवून अवलक्षण. हात दाखवून अवलक्षण म्हणून फारसे कुणी बोलत नाही. प्रत्येक पक्ष वा प्रत्येक नेता एकमेकांच्या पार्टीतल्या राजकीय गुन्हेगारीविषयी फारसं उघडपणे का बोलत नाही आणि बोलताना दिसत नाही हे सांगणार हे तिसरं कडवं. हात दाखवून अवलक्षण. हात दाखवून अवलक्षण म्हणून फारसे कुणी बोलत नाही. हात दाखवून अवलक्षण म्हणून फारसे कुणी बोलत नाही आणि गुंडा पुंडांच्या आशीर्वादाशिवाय जणू पार्टीचे पान हलत नाही. गुंडा पुंडांच्या आशीर्वादाशिवाय जणू पार्टीचे पान हलत नाही, जणू पार्टीचे पान हलत नाही. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं. हात दाखवून अवलक्षण म्हणून फारसे कुणी बोलत नाही. हात दाखवून अवलक्षण म्हणून फारसे कुणी बोलत नाही आणि गुंडा पुंडांच्या आशीर्वादाशिवाय जणू पार्टीचे पान हलत नाही. गुंडा पुंडांच्या आशीर्वादाशिवाय जणू पार्टीचे पान हलत नाही, जणू पार्टीचे पान हलत नाही. म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं सहजीवन.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.